रविवारी होणाऱ्या शिष्यवृत्ती परीक्षेची तयारी पूर्ण. SANGLI मनपा क्षेत्रात शिष्यवृत्ती परीक्षेसाठी चार हजार तीनशे पाच विद्यार्थी. SANGLI शासनाच्या राज्य परीक्षा परिषदेच्या पूर्व उच्च प्राथमिक इयत्ता पाचवी आणि पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा आठवी अठरा फेब्रुवारी रोजी म्हणजेच रविवारी होणार आहेत. या परीक्षेची सर्व तयारी महापालिका शिक्षण विभागाकडून पूर्ण झाली. SANGLI महापालिका क्षेत्रात इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा अकरा केंद्रांवर आणि आठवी शिष्यवृत्ती परीक्षा नऊ केंद्रांवर होणार असल्याची माहिती SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिका शिक्षण विभागाच्या प्रशासन अधिकारी रंगराव आठवले यांनी दिली. महापालिकेचे आयुक्त सुनील पवार, उपायुक्त स्मृती पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली परीक्षेची तयारी पूर्ण झालेली आहे. इयत्ता पाचवी आठवीसाठी सकाळी अकरा ते साडेबारा या वेळेत प्रथम भाषा गणित हे पेपर, तर दुपारी अडीच ते साडेतीन या वेळेत तृतीय भाषा बुद्धिमत्ता चाचणी हे पेपर होणार आहेत. इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेसाठी एकूण अकरा परीक्षा केंद्रे आहेत, तर इयत्ता आठवीसाठी एकूण नऊ परीक्षा केंद्रे आहेत. सर्व परीक्षा केंद्रांवर शिक्षण विभागाचे प्रशासन अधिकारी रंगराव आठवले यांच्या नियंत्रणाखाली सर्व केंद्र समन्वयक, कार्यालयीन कर्मचारी तसेच वीस परीक्षा केंद्रांवर वीस केंद्र संचालक, शिक्षक असे दोनशे साठ लोकांची नियुक्ती करण्यात आली असून सर्व परीक्षा केंद्रांवर पोलीस बंदोबस्त नियुक्त करण्यात आलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.